श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, 13 मार्च वार गुरुवारला आलेली आहे होळी. होळी हा सण आपल्या हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण असा महत्त्वाचा दिवस मानला जातो. होळीच्या दिवशी असते फाल्गुन महिन्यातील पौर्णिमा. या पौर्णिमेला हुताक्षणी पौर्णिमा किंवा बोंबाची पौर्णिमा या नावाने देखील ओळखलं जातं. या दिवशी आपण आपल्या घरामध्ये ज्या काही सेवा करतो, उपाय करतो, तर त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला कितीतरी पटीने अधिक प्राप्त होत असतं. कारण या दिवशी पृथ्वी तलावरती ज्या काही सकारात्मक लहरी असतात, ऊर्जा असते, तर त्या रोजच्या तुलनेपेक्षा कितीतरी सहस्र पटीने कार्यशील असतात. यामुळेच होळीच्या दिवशी आपल्याला हा जो एक अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्याला फक्त या दिवशी एका झाडाचं थोडासा मूळ जे आहे तर ते आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. हे मूळ जर आपण आपल्या घरी आणलं आणि आपण आपल्या घरामध्ये आणून ठेवलं, याचा आपण उपाय केला किंवा यावरती आपण सेवा केला तर यामुळे आपल्या घरामध्ये चहूबाजूने पैसा येईल. आपलं जन्मोजन्मींचं जे काही दुःख दारिद्र्य आहे, गरिबी आहे तर ती संपून जाईल. असा हा अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे, याबद्दलची सविस्तर माहिती जी आहे तर ती मी तुमच्याबरोबर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेचा जो प्रारंभ आहे तर तो 13 मार्चला सकाळी 10 वाजून 36 मिनिटांनी ही पौर्णिमा तिथी जी आहे तर ती सुरू होणार आहे आणि 14 मार्चला दुपारी 12 वाजून 25 मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर अशा स्थितीत उदय तिथीनुसार आपल्याला पौर्णिमा तिथी जी आहे तर आपल्याला गुरुवारला म्हणजेच 13 मार्चला साजरी करायची आहे. या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय सेवा ज्या आहेत तर त्या केल्या जातात. होळीमध्ये आपण आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा जी आहे, शक्ती, वाईट शक्ती जी आहे, दुःख आहे, दारिद्र्य जे आहे तर ते आपण जाळून टाकत असतो किंवा आपण काही वस्तू देखील अर्पण करत असतो. त्याच पद्धतीने या दिवशी आपण जे काही उपाय करतो, सेवा करतो तर त्या उपायांनी माता लक्ष्मीचा आपल्याला अखंड स्वरूपात कृपा आशीर्वाद मिळत असतो. त्यामुळे आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. होळी हा दिवस भगवान विष्णू देवांच्या पूजेसाठी देखील समर्पित मानला जातो आणि या दिवशी योगायोगाने बघा गुरुवार देखील आलेला आहे. या दिवशी कामदेवाची सुद्धा पूजा केली जाते. या दिवशी भगवान विष्णूने जो अवतार घेतला होता तो म्हणजे नृसिंह. तर या दिवशी भक्त प्रल्हादाला त्यांनी त्यांच्या वडिलांच्या जातातून मुक्त केले होते. त्यापासून हा दिवस होळी म्हणून साजरा करण्यात येत आहे. त्यामुळे या दिवशी भगवान विष्णूची आपल्याला उपासना आराधना करायची आहे. त्यामध्ये घरामध्ये तुम्ही विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली आणि नृसिंह ऋणमोचक स्तोत्र या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करायचं असतं. होळीमध्ये ज्या वेळेस आपण होळी पेटवत असतो त्यावेळी तुम्हाला काही वस्तू देखील अर्पण करायच्या आहे. त्यामध्ये सर्वात पहिली वस्तू ती म्हणजे गोमती चक्र. तर गोमती चक्र आपल्याला अर्पण करायचे आहे. सोबतच कमलगठ्ठ्याचे मणी जे आहे तर कमलगठ्ठ्याचे मणी अर्पण करायचे आहे. आता कमलगठ्ठ्याचे मणी आणि गोमती चक्र, तर तुम्हाला शक्य असेल तर 7 गोमती चक्र घ्या किंवा 11 गोमती चक्र घ्या. कमलगठ्ठ्याचे मणी 5 घ्या, 7 घ्या, 9 घ्या, 11 घ्या किंवा 21 घ्या. अशा विषम संख्येमध्ये तुम्हाला हे मणी आणि गोमती चक्र घ्यायचे आहे. तुम्हाला जेवढे मिळतील तेवढे घ्या. ज्यांना नाही जास्त मिळाले त्यांनी एक जरी अर्पण केला होळीमध्ये तरी तो फक्त आपल्याला मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने करायचा आहे, अर्पण करायचा आहे आणि आपली इच्छा देखील व्यक्त करायची आहे. त्याचबरोबर अखंड तांदूळ जे आहेत तर ते देखील आपल्याला होळीमध्ये अर्पण करायचे आहे. बत्तासा जो आहे तर तो देखील आपल्याला होळीमध्ये अर्पण करायचा आहे. सोबतच विड्याची पानं जी आहेत तर ती देखील आपल्याला अर्पण करायची आहे. या सर्व वस्तूंनी माता लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्या ज्या काही अडचणी आपल्याला येत आहेत तर त्या अडचणी दूर होत असतात. त्याचबरोबर हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची झाडं झुडपं असतात आणि त्या झाडाझुडपांमध्ये अनेक प्रकारची दैवी शक्ती आणि दैवी शक्तीचा फायदा आपल्याला होतो. ज्या वेळेस आपण हे काही उपाय प्रभावी उपाय सेवा करतो, फक्त उपाय करत असताना सेवा करत असताना आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. म्हणजेच आपल्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचा किंतु परंतु आणायचा नाही. आपल्याला पूर्ण श्रद्धेने आणि सकारात्मकतेने आपल्याला उपाय करायचे असतात आणि आपल्याला आपण उपाय करत असताना कोणी हटकणार नाही, म्हणजेच काय तर रोखणार नाही, टोकणार नाही, याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची असते. आता हे झाड कोणतं आहे, त्या झाडाचं एक मूळ आपल्याला घरी कशा पद्धतीने आणायचं आहे आणि हा उपाय कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याविषयीची sampurn mahiti मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच मी जेव्हा कधी असे नवनवीन उपायांचे व्हिडिओ अपलोड करेल तर तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल, म्हणून चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. त्याचबरोबर हुताक्षणी पौर्णिमा तुम्ही विचार करा, हा जो दिवस आहे तर तो किती प्रभावी दिवस आहे, त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्की करा. हा उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे, आपल्या घरामध्ये असणारे ज्या काही पैशाच्या अडचणी आहे, समस्या आहे, आपण खूप प्रमाणात कष्ट मेहनत करतोय, कारण आताच्या या काळामध्ये कष्टाशिवाय मेहनतीशिवाय पर्याय नाही, परंतु आपण कष्ट मेहनत करतो पण कुठेतरी आपल्या नशिबाला, आपल्या कष्टाला, आपल्या नशिबाची साथ मिळावी आणि ती साथ जर मिळत नसेल, आपल्या नशिबाला साथ मिळावी म्हणून आपण आपल्या घरामध्ये हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. घरामध्ये आलेला पैसा हा सतत या ना त्या कारणाने खर्च होत असेल, घरामध्ये वाईट शक्तींचा प्रभाव तुम्हाला जाणवत असेल, त्याचप्रमाणे तुम्ही कोणतंही एखादं जर काम हातामध्ये घेतलं आणि त्यामध्ये तुम्हाला यश येत नसेल, यश मिळत नसेल, म्हणजेच काय तुमचं ते काम जे आहे तर ते होता होता अधुरं राहतं. एखादं शुभ कार्य ज्या वेळेस घरामध्ये घडतं तर ते निर्विघ्नपणे पार पडत नसेल. तुमच्या मनामध्ये जर काही इच्छा असतील, त्या आता कर्जमुक्तीसाठी असेल, आर्थिक समस्या असतील, धनप्राप्तीसाठी असेल, लक्ष्मी प्राप्तीसाठी असेल, त्या संबंधीच्या तुमच्या सर्व काही इच्छा असतील त्या तुम्ही पूर्ण होण्यासाठी जर अनेक काही समस्या असतील, मुलांची प्रगती असेल, पतीची प्रगती असेल, कुटुंबाची प्रगती असेल, अशा ज्या काही तुमच्या मनामध्ये तुमच्या घरामध्ये समस्या आहेत तर त्या समस्या दूर करण्यासाठी आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो आवर्जून होळीच्या दिवशी करायचा आहे, गुरुवारला. तर हा उपाय कसा करायचा आहे याची आपण सविस्तर माहिती बघूया. बघा, होळीच्या दिवशी सर्वात प्रथम तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला गुरुवार असल्यामुळे थोडीशी हळद टाकायची आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. सोबतच थोडेसे काळे तीळ देखील तुम्हाला टाकायचे आहे आणि आपल्याला स्नान करायचं आहे. आपली रोजची जी घरातील देवपूजा असते, नित्यपूजा, तर ती करून घ्यायची आहे आणि होळीच्या दिवशी सकाळीच तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. उपाय करत असताना तुम्हाला सकाळी 10 किंवा 11 वाजेच्या आत करायचा आहे. काळजी घ्या, किमान 12च्या आत करण्याचा प्रयत्न करा.
तर 12च्या आत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर आता घरामध्ये जर सूतक असेल तर तुम्हाला उपाय करता येणार नाही. मात्र तो आता घरामध्ये जर पिरियड्स असेल तर तुम्ही इतर व्यक्तींना पावित्र्य सांभाळून करायला लावला तरी देखील चालणार आहे. जसं की आपण आपल्या घरामध्ये वेगळं बसतो तर तुम्ही हा उपाय करू शकता. तर मुळे जर तुम्हाला वाटलं की आपल्याला हा उपाय करायचाच आहे तर एखाद्या गुरुवारी नंतर तुम्ही हा उपाय केला तरी चालेल, काही अडचण नाही. काय करायचं आहे, सर्वात प्रथम तुम्हाला एक ताट घ्यायचं आहे. ताटामध्ये तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा एक तुपाचा दिवा घ्यायचा आहे, तुपाचाच दिवा घ्यायचा आहे आणि शक्यतो गाईचं तूप घ्या. तुमच्याकडे नसेल तर थोडीशी त्या तुपामध्ये हळद टाका, म्हशीचं असेल तर गाईचं कच्चं दूध घ्यायचं आहे. आणि लक्षात घ्या की दूध हे कधीही आपल्याला उपायांसाठी तापवलेलं दूध घ्यायचं नसतं, कच्चंच दूध घ्यायचं असतं. कच्चं दूध घ्या, एक कपभर जरी घेतलं तरी खूप होईल. त्यानंतर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे केळीचं झाड असेल तर त्या केळीच्या झाडाखाली तुम्हाला जायचं आहे. सोबत एक लोटा भरून पाणी न्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये देखील तुम्हाला हळद टाकायची आहे, गंगाजल टाकायचं आहे, गुलाबजल टाकायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम दिवा लावून घ्यायचा आहे, धूप लावून घ्यायचा आहे. नंतर आपण सोबत नेलेलं पाणी जे आहे तर ते तुम्हाला केळीच्या झाडाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा ओम नमो नारायणा, ओम नमो नारायणा, ओम नमो नारायणा या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. ते पाणी तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर हळद कुंकू चंदन अष्टगंध लावायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे. पिवळ्या करून अक्षदा तुम्हाला अखंड अर्पण करायचा आहे. पिवळ्या मिठाईचा किंवा पिवळा नैवेद्य अर्पण करायचा आहे किंवा तुम्ही बताशाचा नैवेद्य अर्पण करू शकता किंवा आपण जी साखरेची गाठी म्हणत असतो तर तो गाठीचा नैवेद्य जो आहे तर तो तुम्ही नैवेद्य म्हणून तुम्हाला तिथे केळीच्या झाडाखाली अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर केळीच्या झाडाची आपल्याला मनोभावे पूजन करायचं आहे, कारण गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा केल्यामुळे आपल्या कुंडलीतील जो बुध ग्रह आहे तर तो स्ट्रॉंग होत असतो. बुध ग्रह हा भगवान विष्णूंचा प्रतीक आहे. ज्या वेळेस बुध ग्रह आपला स्ट्रॉंग होतो त्यावेळेस आपोआपच आपल्याकडे पैसा येतो. गुरुग्रह, बुध ग्रह आणि राहू ग्रह आपले जर चांगले असेल, शुक्र ग्रह चांगला असेल तर आपल्याला कोणत्याच गोष्टीचा सामना आयुष्यामध्ये करावा लागत नाही. म्हणजेच काय तर आर्थिक समस्या म्हणजे आपल्या पैशाविषयीच्या ज्या समस्या असतात तर त्या आपल्याला त्या समस्यांचा सामना करावा लागत नाही. म्हणून आपल्याला गुरुवारी केळीच्या झाडाचं पूजन करायचं आहे. त्यावेळेस आपोआप आपल्याकडे आपला गुरुग्रह, शुक्रग्रह जर स्ट्रॉंग असेल त्यावेळेस आपोआप आपल्याकडे पैसा हा आकर्षित होत असतो. आपल्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळायला सुरुवात होते. त्यामुळे बुधग्रह हा स्ट्रॉंग होणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा करणं हे आपल्यासाठी आपल्या कुंडलीतील ग्रह स्ट्रॉंग करण्यासाठी म्हणजेच काय तर मजबूत करण्यासाठी खूप महत्त्वाचं मानलं जातं. सर्वात प्रथम तुम्हाला तिथे गेल्यानंतर ते आपण आणलेलं जे दूध आहे तर ते तुम्हाला अर्पण आणलेलं आहे तर ते अर्पण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत तुम्हाला दूध अर्पण करायचं आहे. त्यानंतर हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. दिवा आणलेला आहे तर तो तुम्हाला लावायचा आहे. अशी तुम्हाला मनोभावे विधिवत सांगितल्याप्रमाणे पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला आपली संपूर्ण पूजा करून झाल्यानंतर आपल्याला केळीच्या झाडाला 11 प्रदक्षिणा करायच्या आहे आणि त्या झाडाची थोडीशी मुळी आपल्याला क्षमा प्रार्थना मागायची आहे आपले दोन्ही हात लावून, की भगवान विष्णू देवांना विनंती करायची आहे की मी या या माझ्या सेवेसाठी, उपायासाठी, समस्येसाठी हे थोडंसं तुमचं जे झाडाचं मूळ आहे तर ते मी काढत आहे, मला आज्ञा द्या आणि या उपायांचा सेवेचा मला फायदा होऊ द्या. तर आपल्याला थोडीशी मुळी जी आहे तर ती काढायची आहे आणि ती तुम्हाला तुमच्या घरी आणायची आहे. घरी आणल्यानंतर ती तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायची आहे, एका लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधायची आहे आणि ती तुम्हाला तुमच्या पर्समध्ये, पाकिटामध्ये ठेवायची आहे. मग तुम्ही जर तुमचा एखादा छोटासा व्यवसाय असेल, व्यापार असेल, दुकान असेल किंवा तुम्ही जे काय करत असाल त्या व्यवसायाच्या ठिकाणी तुम्हाला घरामध्ये ठेवू शकता किंवा घरामध्ये ज्या ठिकाणी तुमचे काही महत्त्वाचे कागदपत्र असतात किंवा पैसे ठेवतो आपण तिजोरीमध्ये, लॉकरमध्ये, तुम्ही ते ठेवू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. उपाय करून बघा, खूप प्रभावी आहे, नक्कीच तुम्हाला याचा अनुभव येईल. ज्या वेळेस आपण आपल्या कुंडलीतील मृत ग्रह हा मजबूत होईल त्यावेळेस घरामध्ये पैसा येईल. जन्मोजन्मीचं सात जन्माचं सात पिढ्यांचं जे काय आपलं दुःख दारिद्र्य आहे तर ते दूर होईल. म्हणून आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी, कारण पौर्णिमा ही माता लक्ष्मीला समर्पित असते आणि अशा प्रभावी तिथीला किंवा ठराविक तिथीला आपण ज्या वेळेस उपाय सेवा करतो तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. काही ना काही आपल्याला त्याचे रिझल्ट जे आहे तर ते मिळत असतात. फक्त आपल्याला उपाय करत असताना मनामध्ये श्रद्धा ठेवायची आहे, मनापासून उपाय करायचा आहे. सोबतच कष्ट कर्म आपल्याला चांगली करायची आहे, त्यामुळे आपल्याला आपल्या नशिबाची साथ मिळते आणि देवांचाही कृपा आशीर्वाद जो आहे तर तो आपल्यावरती अखंड स्वरूपात राहतो. म्हणून नेहमी कर्म करत असताना चांगले कर्म करा, आपल्या हातून काही वाईट होणार नाही किंवा कुणाचं मन दुखावल्या जाणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि आपलं जिथे कुठे मन कुणापासून जर दुखावत असेल तर तिथे देखील आपण शांत बसायचं नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला गुरुवारच्या दिवशी, होळीच्या दिवशी हा जो उपाय मी तुम्हाला सांगितलेला आहे तर तो करायचा आहे. आवर्जून करून बघा, नक्कीच तुम्हाला सेवेचा उपायांचा फायदा होईल. तो काहींना वेळ लागेल, काहींना थोडा लवकर अनुभव येईल. आपल्या नशिबावरती असतं सर्व. काही काही वेळा आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, परंतु काही वेळा आपल्याला नशीब साथ देत नाही. म्हणून आपल्याला ह्या अशा विशेष तिथीवरती विशेष उपाय करणं हे गरजेचं असतं. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.